सकाळला नाश्त्याला बनवतोय मालवण स्टाईलचा गोलबा.
खरं.
हे बघा,
पहिला चटणी बनवून घे. चार चपात्या झाल्या का पप्पाला दिल्या.
ग्रेड केलेलं खोबरं
पहिला चटणी बनव.
आणि हिरव्या मिरच्या,
जरा तिथं
लसणी यांची मिक्स आणि त्याच्यात आहे मीठ आणि कोथिंबीर घ्यायची आहे. ह्याचं मिक्स करून जवळा ओला चटणी बनवते आम्ही. आमच्या पप्पांच्या गावी मिळते अशी चटणी. बघा, लसूण देठांसकट घ्यायची, टेस्ट लागते. दोन इथे आहे आमचा डिम्पल बॉय.
काय काय रे?
आ
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
काय असतो काय तुमचा?
दोन दोन तव्यांवरती, एक पॅनमध्ये एक तव्यावरती चपाती बनवतोय आम्ही, ज्याच्याने पटापट होते.
काय करावं
आणि मामी खाली बसली आहे चपाती लाटायला.
दिन्यावर?
चपात्या बनवतोय मामी खाली.
तुला पण करायचे आहे, तुला पण करायचे आहे. जर जा बाहेर, बाहेर जा.
ते वेगळं बनवणार आहे.
लाटणं पोलपट आहे ना.
एक चपाती रेडी आहे.
खेळली खेळली.
आमच्या नवीन वहिनी आमच्या नवीन वहिनीने बनवली कच्च्या केळ्यांची भाजी. फर्स्ट टाइम खाल्ली मी, चांगली झालेली, टेस्टी झालेली. मी कधीतरी ट्राय करेन. मामीला कधीची बोलतीये चटणी वाट, चटणी वाट मिक्सरला, नाही वाटली मामीने. आणि
बाई चपाती करत होती, चपाती पाहिजे ना. दोन दोन तवा ठेवलेला आहेत, मग काय काय करायचं?
चपाती कधीही झाली असती. आता लाईट गेली आहे, कसं होणार? ह्या मामीलाच मी लावणार आहे मिक्सर. मिक्सर नाहीये, पाट्यावर वंट्यावरतीच चटणी वाटायला. बघा, ह्याच मामीला बसवणार बघा.
दोन दोन तवा ठेवलेला आहे. हा हॉटेल हॉटेलचं
नाही, तुम्ही बघा, मी बोलले ना पाट्यावर लावणार म्हणजे लावणार, नाही तर मामीला मायराच सोडून देणार.
हॉटेलचं तसं काही.
लाईट घालवली त्या बाईनी, पण चटणी चटणी ना बनवली. एवढा गोलबा, हे बघा, एवढा जवळा भाजून ठेवलाय मी. हा बघा एवढा.
दे बाई चटणी वाटता मी पाटेवर दे इकडे लाटतो आपण इकडे.
नाही, हे पण लाटायची, चपाती पण लाटायची आणि पाट्यावर मसाला पण वाटायचा.
हो.
तूच चल.
सिद्धेश ये मिक्सर वाय मसाला वाटी येईल का
सिद्धेश बिद्धेश काय नाही, पोरांना बोलू नको. चल चल तूच.
देता? अरे पाणी आहे का काय करून बसतोय?
मी तिलाच लावणार वाटायला. गाईज गाईज लाईट आली आहे, मामी खुश झाली आहे. मामी मामीची मामी आता बोलली होती ठीक आहे.
चला आता आता मी बनवते, आता बनवते मला पाट्यावर वाटायला.
मामी बोलली ठीक आहे मी जाते आता, काय करणार. पण नशीब बलवान,
ये घ्या तुमचं आपला राजधानी या आता कंबर कंबर इकडे.
आलं, लाईट आली टायमावर आणि मामी खुश झाली. आणि मगाशी ऐकली नव्हती ती, आता उठून बघ मिक्सर लावते. भूक लागली आहे, भूक.
पोरं आहे ना ऐकत जातात.
बनवा बनवा.
अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी, अशी ही बनवा.
टाकणार आहे मामी म्हणून विचार करून बोल. सगळं टाकणार मी. काकींचा डान्स पण.
मोठे कप कप पण हा.
बड़े खतरनाक लोग हैं.
हा बघितलं काय, एका दमात कशी
ते कसं मला चटणी माहिती आहे मिक्सरचं माझं काय असं
डिम्पल बॉय थोडा हसतो बेटा.
हा काकी साईडला
काय ग करावं जागो तो चालू आहे, त्याला बाद नाही झाला. त्याची फक्त वायर ही चालली म्हणून ती जॉईंट करून घेतलेली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दर्शन मुलं दर्शन काढा नसता वायर तर त्याच्याकडे बघ जळतोय तो. अगं ओढ खाली, अगं ओढ. हे बघ माझी पोरगी अपंग पडलं. अगं माझे अरे टाकीच्या पाण्यावर गेलेली ना.
वहिनी साखरेची पिशवी द्या.
कशाला?
आईस्क्रीम नाहीये, खोबऱ्याचा चटणी आहे.
नारळाने गाळून गेली.
दे चटणी दे.
चटणी बनवली.
हो पण तिखट झाली हो.
तुला बोललो चार पाच तीन चार मिरच्या घेतो, किती घेतल्या? दहा बारा.
नाही नाही दोन नारळ आहेत.
अरे दोन नारळ.
दोन हजार मग
आमच्याकडे आमच्याकडे नाही असं बनवत, आमच्याकडे लाल चटणी.
चटणी
आपण पाणी नाही बनवत.
आमच्याकडे.
खाऊन बघा तिखट किती आहे.
मस्त येतो यार.
त्याला मला भाकरी वाडा. हा कोण तो दे,
हा बस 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 लेकी बस, तू खा.
इतके आले आमचं. हे बघा गाईज, कशात काय नाही, साडे दहाला उठल्या जात.
तो कोण दे.
हे बघा. हम्म
हे बिचारा उचलच पर्यंत अर्धा तास गेला.
आता ब्रश करेल आणि खायला बसेल.
नाही नाही नाही.
बघा केस. या मॅडम, थोडस अजून दाखवा.
चल ताट दे दोघांना, दे ताट.
टिकलीवर टिकलीवर
ए दोघांना वाढ बाहेर.
इकडे इकडे
ए चपात्या वाढ.
नाही ओल्या मिरच्यांच्या.
संदर्भालीला बोललेला ठेव थोड्या ब-
दोन चपात्या हे असे घे चपात्या.
वाळून आणलं मी. छान आता टी व्ही बघत खाय. चटणी.
चटणीमध्ये सुकट मिक्स केलेलं. मस्त लागत्या, फक्त तिखट झालेली आहे. लाईक करो, कमेंट करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. बोल बोल. आम्ही जेव्हा पण काम संपतो ना, हेच असतं त्यातलं. झोपला.
अगं मला काल रात्री कुठे भेटले.
चलो, बाय बाय. ओ दादू मरे.
पण बाई खाऊन पण नाही. तो कॅमेरावाला ना लग्नात असतो, थापावर ताप मारतो, कॅमेरा येतो तसं स्लो खातो, परत जातो खायला, तो साईटाच कॅमेरावान असतो. मस्त. <laughs> शार्वी दिसली त्यात.
मी सुद्धा एवढं खाऊन टाकलं.